परतवाडा येथील ब्राह्मण सभा मंगल कार्यालयात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरानंतर आमदार बच्चू_कडू यांची रक्ततुला करण्यात आली. आयोजित रक्तदान शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. उन्हाळ्यात रक्ताचा पुरवठा कमी होत असल्यामुळे इमारत निर्माण क्षेत्रामधील काम करणारे आर्किटेक्ट, बिल्डर्स यांच्यासह दोनशे पेक्षा जास्त रक्तदात्यांनी रक्तदान केलेत. यावेळेस आमदार बच्चू_कडू व विधान परिषदेचे आमदार प्रवीण पोटे यांनी प्रामुख्याने भेटी दिल्यात. या कार्यक्रमात शहरातील सुप्रतिष्ठित डॉक्टर, वकील, प्राध्यापक, आर्किटेक्ट, इंजिनियर यांचा सत्कार करण्यात आला.
छोटू पाहिलं का?
आज वाळेगावकर स्प- या यांचा उद्घाटन प्रसंगी आमदार बच्चू_कडू यांची रक्ततुला इथे झाली.
घरीच आहे ना मग प्रवीण.
विशेष म्हणजे रक्तदानाच्या कार्यक्रमातून या कार्यक्रमाची सांगता केली. काय प्रतिक्रिया बच्चू भाऊ दिली?
हल्ली व्यवहारात अ, सेवा फार कमी पाहायला भेटते, पण निलेश दौड आणि वाडेगावकर आणि त्याच्या सोबतीच्या असणाऱ्या सर्व पार्टनरांनी अतिशय चांगला पायंडा या शहरामध्ये पाडला. या कार्यालयातून, व्यवहाराच्या कार्यालयातून रुग्णालयात असणाऱ्या रुग्णाची खरं तर त्यांनी अ, इथे दखल घेतली आणि एकशे एक लोकांनी रक्तदान केलं. आता तर पहिलेच रक्तपेढीमध्ये रक्त कमी आहे, मतपेट्या भरल्या पण रक्ताच्या पेट्या भरण्याची गरज आहे. ते निलेश दवडने आता इथं पूर्ण केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, आभार मानतो, धन्यवाद.
काय म्हणणार भाऊ, आपण शेतकऱ्यांचे स्टार प्रचारक म्हणून आपण मुंबई सारख्या शहरामध्ये खासदार शेट्टी आणि शिंदे यांचे प्रचार केले. काय प्रचार सभेचा काय प्रतिसाद?
काय मी फार सभागिभा घेऊन घेतलं नाही, आमच्या कार्यकर्त्यासोबत बैठकी घेतल्या, मेळावे घेतले, जे आमच्या ऋण होतं ते थोडं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. निलेश सांबरे एक पक्ष उमेदवार होते, ते प्रचंड मोठे रुग्णसेवक आहे. किमान दोनशे बेडचा हॉस्पिटल त्यांनी म्हणजे पूर्ण मोफत रुग्णालयासाठी, रुग्णांसाठी निर्माण केलं होतं. त्याची जाणीव ठेवून त्यांचा आम्ही प्रचार केला.
शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये जे आता विकास कार्य सुरू झाले, एक महत्वाचा जो रस्ता आहे जयस्तंभ पासून दुराणी चौक ते कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते विकास कार्य आहे जे प्रस्तावित आहे आणि सुरू होणार आहे?
आता किमान अजून नव्वद का नव्वद कोटीच्या कामाची सुरुवात आता लगेच होईल. दीडशे ते दीडशे कोटीच्या कामाचं आता पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झाले रस्त्याचे, आणि आता नव्वद कोटीच्या कामाला पण लगेच सुरुवात होणार. तारांगण उभं राहणार, जिल्हा रुग्णालय दोनशे बेडचं उभं राहतं, दीडशे कोटीचं वाश न्यायालय उभं राहत आहे. मला वाटतं प्रचंड मोठ्या प्रमाणात मग तुमचा सुरक्षा भिंत असेल बिच्छन नदीचं, सापण नदीचं असेल, असे किमान या शहरातले पाचशे कोटीपर्यंतच्या कामाची सुरुवात आणि त्याचं एंड म्हणजे जुलै ऑगस्टपर्यंत विधानसभेच्या अगोदर सगळे कामं परिपूर्ण होऊन लोक त्याचा आनंद घेईल.
शेवटचा म्हणजे परकोट्याची स्थिती जी आहे गंभीर आहे. आपण एकदा परकोट्याला
हा या केंद्राचा केंद्राचा विषय आहे. खासदाराचं एकही पत्र परकोटासाठी गेलं नाही आणि मी चार बैठकी घेतल्या. अखेर दिल्लीचं सरकार त्याला निधी देतं. आता त्याच्यासाठी पण निधी आलेला आहे, वीस ते बावीस कोटी रुपये आलेले आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा केला. खासदारानं केला असता तर अधिक जास्त आला असता, पण त्यांना हे परकोट आणि व्होट आणि परकोट याच्यातला फरक त्यांना अजून पडला नाही, दिसला नाही. परकोटाचं काम पण चांगलं सुरू आहे.
विद्यार्थ्यांसाठी आपण एक एमपीएससीचा निकाल आणला, महत्वाचा एक एक जे आज आता सुशिक्षित होत.
एकशे एकशे पंधरा पोरं वेटिंगमध्ये होते आणि त्यांची यादी जाहीर करत नव्हते. आज त्या एकशे पंधरा पोरं संपूर्ण महाराष्ट्रातल्या पोरांचा खरं तर आमच्या पाठपुरावामुळे त्यांना यश भेटलं. कालच एका जणांचा मॅसेज आला, बच्चू भाऊ मी कोल्हापूरचा आहे, आमच्या आमदाराकडून आमच्या मंत्र्याकडून जे जमलं नाही तुम्ही एका मॅसेजनं आमचं काम केलं. आणि आता एकशे पंधरा पोरं त्या मंत्रालयातल्या आमच्या गावखेड्यातल्या शेतकऱ्याचे पोरं मंत्रालयाच्या टेबलावर बसणार फक्त आमच्यामुळं, तुमच्या पाठपुरामुळं. हीच धन्यता आहे.
हो, रक्तदानाच्या कार्यक्रमातून पहिल्यांदा असं झालं की एक बिल्डर सुरुवात करत आहे, काय प्रतिक्रिया आपल्या?
हा हिंदुस्थानामध्ये संस्कृतीच्या हिशोबाने कुठल्या व्यवसाय सुरू करत असताना सध्या देशामध्ये रक्ताची गरज आहे. रक्तामधून तयार होणारा व्यक्ती हा हिंदू संस्कृतीतला असल्यामुळे एक चांगला बिल्डर व्यवसायात येणाऱ्या लोकांनी याच्यामध्ये जर सुरुवात करत असेल तर फार चांगला आहे. आणि खऱ्या अर्थाने याची देशाची जाणीव आहे, जाणीव ठेवून काम करणारी पोरं समोर आले आहेत आणि अत्यंत आम्हाला आनंद आहे. याचं याचं सगळ्यांनी अनुकरण करावं, या पद्धतीने आपला व्यवसाय सुरू करावा, जेणेकरून समाजावर चांगला एक मेसेज आहे.